श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मजेत आहात ना? असलंच पाहिजे, कारण पूर्ण एनर्जी तुमची माझ्याशी कनेक्ट आहे. पॉझिटिव्ह विचार तुम्हीही करत आहात आणि काहीतरी पॉझिटिव्ह तुमच्यापर्यंत पोचावा याचासुद्धा मी विचार करत असते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता जे रिडिंग आपण जे घेणार आहोत ते वृषभ राशीसाठी असणार आहे. 5 तारीख आज आहे आणि या आजच्या दिवसाची सुरुवात तुमची कशी असेल आणि दिवस तुमचा कसा जाणार आहे हे आपण आता सांगणार आहोत. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना आजचा दिवस खूप छान जाऊ दे, निगेटिव्ह शक्ती त्यांच्या आयुष्यातून निघून जाऊ दे, सकारात्मक ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोहोचू देत, सगळं कार्य सफल होऊ दे. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीसाठी, कारण बोलताना चुकू नये म्हणून मी बघते सारखं, चुकून कोणतं तरी दुसरं नाव आले की मग व्ह्युअर्स मला कमेंट करतात की ताई तुम्ही दुसरं नाव कसं काय घेतलं, त्यामुळे मी बघते व्यवस्थित आधी मगच नाव घेते. वृषभ राशीसाठी आहे. श्री स्वामी समर्थ. अच्छा, असू दे. एनर्जी छान आहे तुमची दिवसाची. कोणती तरी ॲक्शन घेताना दिसत आहे. माणसं तुम्हाला कोणतरी नाराज करत आहेत, त्रास देत आहेत. दिवसभराची सुरुवात जरी आशा, अपेक्षा, होप्स आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्रास दिसतो आहे, काहीतरी स्वप्न आहे तुमचं कंप्लीट होताना व्हायचं आहे पण ते होत नाही आहे, याचीसुद्धा दिवसभर तुम्हाला खंत राहताना दिसत आहे. खूप इच्छेनं, खूप आशेने तुम्ही त्या गोष्टीची वाट बघताय, कधी ते स्वप्न कंप्लीट होईल असं तुम्हाला वाटत आहे, कधी त्या गोष्टींवरती मी ॲक्शन घेऊ शकेल किंवा घेणार आहे. आजारपण थोडंसं दिसतंय की आज दिवसभरात तुम्हाला काहीतरी त्रास होताना दिसतो आहे. कुठेतरी मणक्याला असू शकतो, डोक्याला असू शकतो, पाठीला, पोटाला, पायांना असू शकतो, हाताला असू शकतो. अचानकपणे काहीतरी झालं आणि परत आणि व्यवस्थित झालं, असं असं सहजच काहीतरी झालं, चालता चालता पायच मुरगळला पण व्यवस्थित झाला, अशा काही गोष्टी आहेत त्या अचानकपणे शरीरामध्ये होताना तुम्हाला दिसणार आहे दिवसभरामध्ये, कधीही होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं मन खूप नाराज राहणार आहे की तुम्ही योग्य असताना सुद्धा सगळी तुम्हाला नावं ठेवतात, तुम्हाला त्रास देतात. ह्या गोष्टी तुम्हाला सतत सतवत राहणार आहेत की का असं आयुष्यामध्ये माझ्या होत आहे, कधी माझी परिस्थिती सुधारणार आहे, जरी मी चांगला जरी असलो तरी माणसं लोकं मला अशी का करत आहेत, स्वतःचा कमीपणा मला का इतका येत आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं दुःख तुमच्या मनात दिवसभर राहणार आहे. स्वप्न मला जास्तीत जास्त स्वप्न दिसतंय, कोणतं तरी स्वप्न जे आहे तुमचं कशा संदर्भात असू शकतं हे आपण बघूयात. कशा संदर्भात असू शकतं? खूप वादविवाद दिसतोय कशासाठी तरी, पैशासाठी असू दे किंवा एखादी व्यक्ती आहे तिच्यासाठी असू दे, संसारासाठी असू दे, जॉबसाठी सुद्धा दिसत आहे, करिअरसाठी दिसत आहे. ह्या सगळ्या गोष्टींसाठी जे टेन्शन तुमच्या मनामध्ये, डिप्रेशन आहे, काय करावं आणि काय नाही ह्या हे तुम्हाला सुचत नाही आणि काय करावं हे सुद्धा समजत नाही की आपल्यामध्ये काय बदल असा करावा जेणेकरून माझा आयुष्य चेंज व्हावं, आयुष्यामध्ये काहीतरी बदलावं. असं नाही की तुम्ही पैशाला महत्त्व देताय, पण जे आयुष्यात सुरू आहे, जी माणसं आहेत ते तरी तुमच्याशी नातं व्यवस्थित जोडून राहावं एवढीच तुमची अपेक्षा आहे. पण ते सुद्धा व्यवस्थित घडत नाही, याचा तुम्हाला खूप त्रास होतो आहे. आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इतकं चांगलं असून सुद्धा लोकं तुमच्यावरती असं बोट करतात, त्याचा तुम्हाला जास्त त्रास आहे. ह्यामुळे तुमचा दिवस आज ह्यातच राहणार आहे. आणि आजची लकी तारीख आहे तुमची, नंबर जो आहे तो 1 नंबर लकी आहे आणि 10 नंबर जो आहे तो अशुभ आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9, येस, 3 4 4 आणि 4 आणि 4 8 9. चांगला आहे, शुभ आहे, तुम्हाला उजवा कौल आहे देवीचा, देवीने तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. पण म्हणावा इतका चांगला नाही आहे की दिवसभर खूप हसत खेळत मजेत राहणार आहेत, अशातला पण भाग नाही आहे की अपेक्षा होप्स आहेत कसल्या तरी, त्यामध्ये दिवस ताणतणावाचा जाणार आहे, पण इतका पण नाही आहे की तुम्हाला त्रास होईल त्याचा. श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण काय सांगताना दिसत आहेत, त्यांचं गायडन्स काय आहे? सोमवारी महादेवाला, सोमवारची म्हणजे सोमवारची एनर्जी आलेली आहे, म्हणजे महादेवांचं नामस्मरण सकाळी आज उठलं की करायला विसरायचं नाही. अंथरुणातनं उठलं की पहिलं मोबाईल जरी बघितलेला असेल तुम्ही, म्हणजे माझा व्हिडिओ जर तुमच्यासमोर कधीही येऊ दे, कधीही तुम्ही बघू दे, जेव्हा तुमच्यासमोर येईल तेव्हा महादेवांचं नामस्मरण ओम नमः शिवाय म्हणायला विसरू नका. हा तुमच्या आजच्या दिवसाचा हे आहे. भीती, चिंता, गोंधळ, भ्रम, धोका, व्यक्तिमत्व, विश्वास ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या तुम्हाला सावध राहायचं आहे. कारण माणसं लोकं तुम्हाला भीती वाटते, तुम्हाला भीती, मन असं चंचल होत आहे, भीती वाटत आहे, कधी कधी हृदयाचे ठोके वाढणे, अशा काही गोष्टी तुम्हाला दिवसभर राहणार आहेत. ह्या सगळ्या टेन्शन, भीतीचं किंवा भ्रम आहे, गोंधळ मनाचा, उथलपुथल मनामध्ये झालेले असेल, त्या गोष्टीचा सगळा त्रास होतो आहे तुम्हाला. त्यामुळेच आयुष्यामध्ये किंवा आजच्या दिवसामध्ये तुम्हाला खूप मनस्ताप म्हणजे चिंता, थोडक्यात म्हटले तर चिंता खूप आहे तुम्हाला की माझ्यासोबतच असं का झालं, माझ्यासोबत असं का व्हावं, ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होताना दिसत आहे. तर भेटू आपण पुढच्या रीडिंगमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.